नमस्कार मित्रमैत्रिणींनो, या काही वस्तू घराबाहेर आजच काढून टाका. पहिली म्हणजे मृत व्यक्तीचे कपडे घरात कधीही ठेवू नयेत. त्या कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा असते. असे कपडे घरच्या प्रगतीत अडथळे निर्माण करतात व कौटुंबिक कलह निर्माण करतात. दुसरी म्हणजे नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधली जाते. ही लिंबू मिरची एक आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये. त्याचे वेळेत विसर्जन करावे, अन्यथा फायद्याऐवजी तोटे होऊ लागतात. तिसरी म्हणजे देवी देवतांच्या भग्न झालेली मूर्ती, म्हणजे तुटल्या फुटलेली तडा गेलेली मूर्ती व फोटो घरात ठेवल्याने आपल्यावर देवदोष लागतो. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्तीसुद्धा घरात ठेवणे टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जन कराव्यात. चौथी म्हणजे देवी देवतांना वाहिलेले फुले, नैवेद्य या गोष्टी बरेच दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. या गोष्टी वेळेतच घराबाहेर काढाव्यात, नाहीतर आपल्या घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टीमुळे घरात कटकटी, वादविवाद निर्माण होतात. पाचवी म्हणजे जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नयेत. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जातात. वर्ष संपताच कॅलेंडर व्यवस्थित गुंडाळून ठेवून द्या आणि त्या जागी दुसरे नवीन कॅलेंडर आणून लावावे. सहावी म्हणजे काटेरी झाडे चुकूनही घरात ठेवू नयेत. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठीशी लागते. पैसा व धन या गोष्टीवर वाया जाते. सातवी गोष्ट म्हणजे तडा गेलेला किंवा तुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणावर नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. या ऊर्जेमुळे चालू काम बंद पडतात. प्रत्येक कामात अपयश येतं. आठवी म्हणजे पाकिटचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेलं असेल तर, खराब झालेलं असेल तर ताबडतोब बदलावे. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मी संबंधित वस्तू पाकिटमध्ये ठेवाव्यात. त्यांनी पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. पाकिट पैशाने भरलेलं राहतं. नववी म्हणजे घरात कोळीची जाळी कधीही होऊ देऊ नका, अन्यथा घरातील व्यक्ती सतत या ना त्या कारणाने संकटात येतील. चांगली वेळ वाईट काळात बदलते. घरात वास्तुदोष लागतो. दहावी म्हणजे जुन्या कागदपत्राचा ढीग, निरुपयोगी बिल, जुनी वही यामुळे मानसिक गोंधळ आणि अडथळे निर्माण होतात. अकरावी म्हणजे ज्या कपाटात किंवा तिजोरीत तुम्ही पैसे किंवा दागिने ठेवता ते नेहमी उत्तरेकडे तोंड करून ठेवावेत. उत्तर दिशेला कुबेर दिशा म्हणतात आणि कुबेराला धनाची देवता मानले जातात. जर तिजोरी दक्षिण किंवा पश्चिमेकडे उघडली तर त्यात उघडलेले पैसे जास्त काळ टिकत नाहीत. बारावी म्हणजे मुख्य दरवाजावरील घाण किंवा निर्जता. घराचा मुख्य दरवाजा हा केवळ लोकांसाठी, येण्या जाणाऱ्यासाठी मार्ग नाही, तर तो घरात ऊर्जा प्रवेश करण्याचा मार्ग देखील आहे. जर दरवाजात धूळ, तुटलेला फरशा, गंजलेला भाग किंवा कोणतीही घाण असेल तर या सर्व गोष्टी सकारात्मक ऊर्जेच्या मार्गात अडथळा बनवतात आणि घरातील आशीर्वाद हळूहळू कमी होऊ लागतात.
या काही गोष्टीकडे विशेष लक्ष द्या आणि त्या वेळेतच घराबाहेर काढा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.